मानपाडा पोलिसांनी हस्तिदंताची म्हणजेच हत्तीच्या दातांची तस्करी करणाऱ्या दोन जणांना अटक केली आहे. आकाश पवार आणि नितीन धामणे अशी या दोघांची नावे असून या दोघांनी हत्तीचे दात कुठून आणले आणि ते dombivli त कुणाला विकणार होते याचा तपास मानपाडा police करीत आहेत. हत्तीचे दात विकण्यासाठी दोन जण dombivli तील घारडा सर्कल परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने परिसरात सापळा रचला. यावेळी दोघे संशयित दिसताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून हत्तीचे दोन दात जप्त केले. याबाबत मानपाडा पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
मानपाडा police thane हद्दीमध्ये दोन इसम हे जे प्रतिबंधित असे प्राण्यांचे अवयव आहेत, त्यामध्ये हत्तीचे दात आहेत, तर ते हत्तीचे दात घेऊन विकण्यासाठी येणार असल्याची माहिती आमच्या DB टीमचे महेश राळेभात आणि संपत फुरळे यांना मिळाली. त्याप्रमाणे आम्ही फिल्डिंग लावली आणि गारडा सर्कल जो भाग आहे त्या ठिकाणी ते दोघं मिळून आले. त्यांच्याकडे ते दोन दात होते ते ताब्यात घेतले. त्यांनी कुठून आणले, कशासाठी आणले, पुढे कोणाला देणार होते या संदर्भात मानपाडा police thane तपास करीत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.